बातमी प्रयागराजमधून. आठ महिन्याची चंद्रा नावाची गाय प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यामध्ये पोहोचली आहे. प्रयागराजच्या लाखो करोडोंच्या गर्दीमधून चंद्रा घरी सुखरूप पोहोचली आहे. हिंगोलीच्या वसमत शहरामधील चंद्रा नावाची गाय लाखो करोडो भक्तांसोबत प्रयागराजच्या कुंभमेळ्यातल्या गंगा यमुनेच्या पाण्यात स्नान करण्यासाठी कुंभ स्नान करण्यासाठी पोहोचली होती. चंद्राच्या आईचा मृत्यू झाल्यावर एक महिन्याच्या छोट्या गायीला गोशाळेमधून आणल्यावर नगर भोजन देत तिचं नाव चंद्रा असं ठेवण्यात आलं. आता ती आठ महिन्यांची झाली आहे. या चंद्रा गायीला महाकुंभाला घेऊन जाण्यापूर्वी पशुसंवर्धन अधिकारी यांनी तिची वैद्यकीय तपासणी केली होती, तसेच वाहतूक परवाना देखील काढला होता. चंद्रा ही गाय सीताराम मानेवार यांच्या कुटुंबामधील एक सदस्यच आहे आणि चंद्राचा नेहमी सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग असतो. हे महाशय ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी ही गाय सोबतच असते. अगदी घरातही तिला फिरण्यासाठी बंधन नसतं.
योगायोगानं कुंभमेळाचा प्रसंग आला, कुंभमेळा सुरू झाला आणि मला चंद्राला घेऊन जायची इच्छा झाली, परंतु त्या ठिकाणी इतकी मोठी गर्दी आहे, ही गर्दीच आहे, या गर्दीत चंद्राला कसं नेता येईल, चंद्राला स्नान कसं घालता येईल. परंतु मी ती कोणतीही तमा बाळगली नाही. मी माझ्या पंधरा ते सोळा मित्रासहित चंद्राला गाडीत घेतलं, तिला स्नान घातलं आणि तिच्याबरोबर आम्हाला सुद्धा स्नान करण्याचा योग आलेला आहे.